पोलीस हे जनतेच्या रक्षणासाठी असते, त्यामुळे नागरिक भीतीमुक्त वातावरणामध्ये जगणे सोयीचे व्हावे याकरिता कायदा व सुव्यवस्थेच्या चाकोरीत राहून काम करणे हे आमचे आद्य कर्तव्य आहे, असे उद्गार याआधी वर्धा जिल्ह्यातील अल्लीपुरा येथून बदली होऊन पुलगाव आलेल्या पोलीस निरीक्षक शैलेश शेळके यांनी व्यक्त केले आहे. पुलगाव या गावाची परंपरा शांत व एकमेकास सहकार्याची आहे आणि ही प्रथा आपण कायम ठेवू याकरिता पुलगावकरांनी सहकार्य करावे अशी अपेक्षा आहे आणि विनंती सुद्धा आहे. यापूर्वी अल्लीपुरा येथील पोलीस स्टेशनमध्ये आल्यावर तेथील नागरिकांनी उत्तम सहकार्य केल्यामुळे तेथे शांती व सुव्यवस्था कायम ठेवणे सोयीस्कर झाले. कोरोना नियमांचे सर्व नागरिकांनी पालन करून सुरक्षित राहावे अशी आशा त्यांनी व्यक्त केली. कोणतीही अनोळखी इसम आणि संदिग्ध इसम दिसल्यास त्याची सूचना पोलीस विभागाला देऊन आपले कर्तव्य पार पाडावे असे सुद्धा शैलेश शेळके यांनी व्यक्त केले.
आता नव्यानेच पोलीस स्टेशन पुलगाव येथे पोलीस निरीक्षक पदावर रुजू झालेलो आहे. यापूर्वी मी अलीपुरा आणि यापूर्वी पोलीस स्टेशन पुलगाव येथे कार्यरत असलेले पोलीस निरीक्षक श्री रवींद्र गायकवाड यांनी येथे 2.5 वर्षाच्या जवळपास, 2.5-2.75 वर्षाच्या जवळपास प्रदीर्घ असं एक कारकीर्द या पुलगाव शहरात गेलेली आहे. पुलगाव शहराची पार्श्वभूमी आणि ज्याप्रमाणे त्यांच्याही काळात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहिली, त्याचप्रकारे आपल्या पुलगाव पोलीस स्टेशन परिसरातील सर्व नागरिक, समाजातील प्रतिष्ठित व्यक्ती, पत्रकार मंडळी यांच्या सर्वांच्या सहकार्याने आमच्याकडून सर्वांना एक उत्कृष्ट प्रकारची अशी सेवा देण्याचा आणि कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करेन.
सर, आपण इथे आलात, आपली प्राथमिकता काय आहे पुलगावसाठी?
पुलगाव शहराची कायदा व सुव्यवस्था अबाधित राखणे पोलीस स्टेशन परिसरातील आणि सर्व नागरिकांना त्यांच्या ज्याही काही पोलीस स्टेशनशी संबंधित अडचणी असतील त्याचे निराकरण करणे.
आपण पुलगावकरांना काय संदेश देऊ इच्छितात?
सर्वांनी कायद्याच्या चौकटीत राहून आपले अधिकाराचाही वापर करावा, त्याचप्रमाणे आपले जे लीगल कर्तव्य आहे त्याचं सुद्धा पालन करावं, जेणेकरून परस्पर सहकार्याने आणि कायद्याच्या चौकटीत राहून कुणालाही कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही.
Thank you.
Ashwin Shah, Vidarbha news, Pulgaon.